भिमनगरने टायब्रेकरमध्ये सॉकर ट्रेनिंग सेंटरला 3-2 ने पराभूत केले. गडहिंग्लज युनायटेड ब संघाने गतविजेत्या काळभैरी क्लबवर 1-0 ने विजय मिळवला. फुटबॉल लीगचा अंतिम टप्पा रंगात, विजेतेपदासाठी चुरस शिगेला. कोल्हापूर स्पोर्ट असोसिएशनच्या गडहिंग्लज ग्रामीण फुटबॉल लीगमध्ये संयुक्त भीमनगर संघाने टायब्रेकरमध्ये सॉकर ट्रेनिंग सेंटरला 3-2 ने पराभूत करत आपली विजयी घोडदौड कायम ठेवली. दुसऱ्या सामन्यात गडहिंग्लज युनायटेड ब संघाने गतविजेत्या काळभैरी रोड फुटबॉल क्लब KBR संघाला 1-0 असे हरवत धक्कादायक विजयाची नोंद केली. स्पर्धा शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावर सुरू असून गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनने स्पर्धेचं संयोजन केलं आहे. पहिल्या दोन क्रमांकांसाठी संयुक्त भीमनगर आणि सॉकर ट्रेनिंग सेंटर यांच्यातील सामना अत्यंत महत्त्वाचा होता. सुरुवातीला भीमनगरने आक्रमक पवित्रा घेत सॉकरच्या बचावपटूंना अडचणीत आणलं. भीमनगरच्या सौरभ हुलसारने दिलेल्या क्रॉस पासवर प्रशांत सालवेदेचा हेडर गोलच्या अगदी जवळून गेला. उत्तरार्धातही भीमनगरकडून गोल करण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू होते. मात्र सॉकरच्या संदीप घेवडे, प्रदीप देवार्डे आणि अमित देसाई या बचावपटूंनी चिवट खेळ करत सामना निर्धारित वेळेत गोलशून्य बरोबरीत रोखला. टायब्रेकरमध्ये भीमनगरकडून सचिन बारामती, अक्षय होडगे आणि रविकिरण मेत्री यांनी गोल नोंदवले, तर सॉकरकडून विकास जाधव आणि सनी तोडकर यांनी गोल केले. भीमनगरचा गोलरक्षक राहुल पोवार याने पेनल्टीचे दोन फटके अडवत संघाच्या विजयाचा शिल्पकार ठरला. दुसऱ्या सामन्यात गडहिंग्लज युनायटेड ब संघाने गतविजेत्या काळभैरी रोड क्लबवर 1-0 असा विजय मिळवत स्पर्धेत मोठा धक्का दिला. महेश पवारने 52व्या मिनिटाला निर्णायक गोल करत संघाला महत्त्वाचा विजय मिळवून दिला. विनोद चव्हाण आणि निखिल तेली यांच्या समन्वयातून उभारलेल्या चालीवर महेशने मैदानी गोल नोंदवला. गोल फेडण्यासाठी KBRने प्रयत्न केले, मात्र गडहिंग्लज युनायटेडच्या खेळाडूंनी भक्कम बचाव करत विजयावर शिक्कामोर्तब केले. स्पर्धेतील अंतिम टप्प्यात विजेते आणि उपविजेते संघ कोणते ठरणार याची उत्कंठा वाढली आहे. उद्या तारीख 23 स्पर्धेतील अंतिम सामने खेळवले जाणार असून त्यानंतर विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. गडहिंग्लज फुटबॉल प्रेमींसाठी हा अंतिम टप्पा अत्यंत रोमांचकारक ठरणार आहे.